नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि ते म्हणजे आता लाडक्या बहिणींचे काही बहिणींचे या ठिकाणी पैसे हे बंद केले जाणार आहेत. आणि मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या लाडक्या बहिणींनी ज्या योजनेमध्ये बसत देखील नाहीत त्यांनी जर काही लाभ घेतलेला असेल तर मित्रांनो त्यांच्याकडून हे पैसे देखील वसूल केले जाऊ शकतात. आता मित्रांनो, ह्या नेमक्या बहिणी कोणत्या आहेत तर मित्रांनो याचीच थोडक्यामध्ये माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाकी अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या युट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली अट या योजनेमध्ये ही होती ती म्हणजे ज्या पण कुटुंबामध्ये अडीच लाख कौटुंबिक मी पूर्णपणे उत्पन्न म्हणतोय अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर मित्रांनो त्या कुटुंबातील एकही महिला लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र ठरणार नाही. त्यामुळे मित्रांनो तुमचं जर उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असेल आणि तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असेल तर मित्रांनो तुमच्याकडून देखील हे पैसे वसूल केले जाऊ शकतात. मित्रांनो यामध्ये दुसऱ्या महिला आहेत त्या म्हणजे ज्यांच्या घरी चार चाकी वाहन, मग त्यामध्ये ट्रॅक्टर सोडलेला आहे, ट्रॅक्टर साडून फोर व्हीलर गाडी असेल किंवा एखादी मोठी गाडी असेल तर मित्रांनो चार चाकी वाहन असेल तर त्या कुटुंबातील एकही महिला या योजनेमध्ये पात्र ठरणार नाही. तिसरी महत्त्वाची अट ही आहे ती म्हणजे या योजनेमध्ये समजा केंद्र सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या इतर कोणत्याही योजनेतून जर एखाद्या महिलेला पंधराशे रुपये किंवा पंधराशेहून जास्त जर त्यांना लाभ मिळत असेल तर मित्रांनो त्याही महिला या योजनेमध्ये अपात्र ठरणार आहेत. आणि जर अशा काही महिलांनी संजय गांधी निराधार असेल किंवा श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजना असेल तर मित्रांनो अशा प्रकारच्या काही जर योजनेमधून जर पंधराशे रुपयांचा लाभ जर त्यांना मिळत असेल ऑलरेडी दुसऱ्या योजनेतून तर मित्रांनो त्यांच्याकडूनही पैसे वसूल केले जाऊ शकतात. आता बाकी मित्रांनो तुम्हाला येणारा पुढील हप्ता म्हणजे डिसेंबरचा एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळणार का नाही, जर मित्रांनो याचं स्टेटस तुम्हाला चेक करायचं असेल तर ते नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं, तुमचे हप्ते बंद होणार का, तुम्हाला पुढचा हप्ता येणार आहे, तर मित्रांनो याचं स्टेटस आपण आपल्या मोबाईलच्या माध्यमातून नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं जेणेकरून आपल्याला आपला पुढचा हप्ता नेमका कधी मिळेल, कितीचा मिळेल व मिळणार का नाही याची संपूर्ण माहिती आपल्याला स्वतःला मिळेल. तर मित्रांनो हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं यावर लवकरच मी पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पाहायला मिळेल. तर बाकी मित्रांनो आजच्या व्हिडिओवर तुमची काय प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. बाकी अशाच पद्धतीच्या नवीन व्हिडिओसाठी आपल्या युट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.